महाविकास आघाडीचे माजी जिल्हा परिषद सदस्य अझर मुजावर यांनी केलेल्या बंद निषेध मोर्चास ग्रामस्थ व व्यापाऱ्यांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद. आउट पोस्ट पोलीस स्टेशनचे पोलीस हेड कॉन्स्टेबल कोळी यांना देण्यात आले निवेदन. बदलापूर येथील दोन लहान चार वर्षीय चिमुरडीवर झालेल्या अत्याचार प्रकरणी मौजे इटकळ येथे तमाम ग्रामस्थ व महाविकास आघाडीच्या वतीने शनिवार दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी बंद आंदोलन करून निषेध व्यक्त करण्यात आला. महामार्गावरील सर्व व्यापाऱ्यांनी दुकानं, हॉटेल बंद ठेवून आंदोलनास पाठिंबा दिला. इटकळ आउट पोलीस स्टेशनचे पोलीस हेड कॉन्स्टेबल कोळी यांना माजी जिल्हा परिषद सदस्य अझर मुजावर, अरुण दळवे, अब्दुल शेख व ग्रामस्थांच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी दिनेश सलगरे व अरुण दळवे यांनी मनोगत व्यक्त करताना संबंधित बदलापूर येथील दोन लहान बालिकेवर जो माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे, अशा पाशवी अत्याचार करणाऱ्या आरोपीला तात्काळ फाशी देण्यात यावी, अन्यथा भविष्यात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा दिला. यावेळी या बंद आंदोलन मोर्चास माजी जिल्हा परिषद सदस्य अझर मुजावर, माजी पंचायत समिती सदस्य अरुण दळवे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस अब्दुल शेख, लिकायत खुदादे, दयानंद गायकवाड, दादा भोपळे, शिवसेना तालुका उपप्रमुख अनिल भोपळे, कादिर शेख, जावल शेख, काळू जाधव, सिद्धेश्वर हन्नुरे, रामराजे पाटील, गोटू एकंडे, अफसर शेख, अस्लाम भांबरते, अफजल मुजावर, पत्रकार नामदेव गायकवाड, केशव गायकवाड, दिनेश सलगरे यांच्यासह बहुसंख्य ग्रामस्थ उपस्थित होते.
माणुसकीला काळीमा फासेल अशी घटना बदलापूर येथे घडली. अगदी साडेतीन चार वर्षाच्या दोन बालिकेवर, जिला अंगा खांद्यावर घेऊन खेळावं, जिला आपल्या कवेत घेऊन या ठिकाणी आपल्या शाळेला सोडावं, अशा लहानशा चिमुकलीवर, ज्या शाळेमध्ये ती मुलगी शिकत होती त्या शाळेतील एक सफाई कामगार याने या ठिकाणी जनावरालाही या ठिकाणी लाजवेल असं कृत्य, अमानुष असा छळ या ठिकाणी कृत्य केलेला आहे. म्हणजे अत्याचार त्या मुलीवर केलेला आहे. अशा या आरोपीला तात्काळ या ठिकाणी फाशी शिक्षा मिळावी आणि जो काय या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयामध्ये खटला चालणार आहे तात्काळ फास्ट ट्रॅकवर चालावा आणि तात्काळ त्याला फाशी शिक्षा मिळावी यासाठी आज इतकं ग्रामस्थ महाविकास आघाडीच्या वतीनं आपण या ठिकाणी आंदोलन करून आज या ठिकाणी आपण निवेदन देत आहोत. जर भविष्यामध्ये जर तात्काळ फाशी शिक्षा जर या आरोपीला नाही झाली तर याच्यापेक्षा उग्र आंदोलन या ठिकाणी सर्व ग्रामस्थ व पालकाच्या वतीने छेडण्यात यावा असा इशारा या ठिकाणी देतो. त्यानंतर अरुण दळवी यांना एक दोन शब्द बोलायला या ठिकाणी सांगतो, त्यानंतर आपण निवेदन देऊ.